तीन जून रोजी मुंडे साहेबांचं दोन हजार चौदा साली निधन झाले. सर्व बीड जिल्ह्यातील नवे नवे महाराष्ट्रातील नवे नवे भारतातील प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये अश्रू अनावर होत होते. प्रत्येक माणूस हंबरडा फोडून रडत होतो रडत होता. प्रत्येक माणूस ही ती तीन जूनची काळी पहाट प्रत्येक माणूस आठवत होता आणि मोठ्या मोठ्याने रडत होता. एक माणसाला तर शेख जफर मुंडे साहेबांचा कर्नाटकातील समर्थक असून त्या माणसाला हार्ट अटॅकचा झटका येऊन तो माणूस तेथेच दगावला आहे. हे मुंडे साहेबांचं कर्तृत्व आहे. अरे मुंडे साहेबांबद्दल बोलायचं झालं तर अरे गड आला गड आला पण सिंह गेला हे म्हणावं लागतं. अरे जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी कोंढाणा किल्ला जिंकण्यासाठी तानाजी मालुसरेंना पाठवलं होतं आणि तानाजी मालुसरेंना तिथे आपलं आत्म बलिदान द्यावं लागलं, त्यांचे ते मृत्युमुखी पडले, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी एक उद्गार वापरला होता, गड आला पण सिंह गेला. अरे दोन हजार चौदा साली सुद्धा अरे तो माणूस आयुष्यभर संघर्षामध्ये गेला, त्यांचं जीवन आयुष्यामध्ये संघर्षामध्ये गेलं. अरे छोट्या गोष्टीपासून, झाडाखाली शाळेत शिकण्यापासून शाळा शिक कॉलेजला जाण्यापर्यंत, नंतर राजकारणात येऊपर्यंत, नवे नवे मंत्री होऊपर्यंत संघर्ष यांच्या वाटेला आला. असे स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांना मंत्री झाले होते. गड आला होता पण माझा लोकनेता मात्र अनंतात विलीन झाला होता. माझा लोकनेता मात्र अनंतात विलीन झाला होता. म्हणून असं म्हणावं असं वाटतं काय, डबडबल्या अश्रूनिशी महाराष्ट्र सारा उभा, डबडबल्या अश्रूनिशी महाराष्ट्र सारा उभा, देवा काय झाला गुन्हा आमचा, देवा काय झाला गुन्हा आमचा, कशाची दिली आम्हा सजा, बुद्धिबळाच्या पटावरून आमचा राजाच झालाय वजा, आमचा राजाच झालाय वजा, आमचा राजाच झालाय वजा. शेवटी.